करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. गोकुळ सोबत गोकुल.
पावसाळी हंगामात मासेमारी बंद राहणार आहे. कोकणात एक जून पासून खोल समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर भल्या मोठ्या नौका समुद्रकिनारी आणण्यासाठी मच्छीमारांची लगबग सुरू झाली आहे. अनेक होड्या समुद्रकिनारी विसावल्यात देखील. देवगडच्या समुद्रकिनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय आमचे देवगड करस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी. देवगडच्या किनाऱ्यावरील ही दृश्य, ही भली मोठी नौका किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्यानं ही नौका मच्छीमार समुद्रकिनारी आणतायत. आता एक जून पासून मच्छीमारी बंद होणार आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत मासेमारी करता येणार नाही. तसेच आतापासूनच समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांनी खबरदारी म्हणून नौका किनारी आणायला सुरुवात केली आहे. या बंदी काळात मच्छीमार आपल्या नौका सुरक्षित ठेवणार आहेत. दुरुस्ती करण्याची, रंगरंगोटी, जाळी धुणं, सुकवणं, नौका शाकारणं अशी कामं करण्यात मच्छीमार मग्न झालाय.
ह्या पिरियडमध्ये माशाचा प्रजननाचा काळ काळ असल्यामुळे पूर्णतः मोठ्या प्रमाणातली मासेमारी पूर्णतः शासनाच्या नियमाप्रमाणे बंदच असते. त्या या वातावरणामध्ये जर फिशिंग केली तर त्याच्यात नुकसान होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता होते. मग वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर मोसमी वारे वाहतात, त्यामुळे त्या पिरियडमध्ये जे दमाने लोक फिशिंग करत होते त्यांना भया भयानक त्यांचा त्रास होत होता. त्यामुळे बऱ्यापैकी लोक या पिरियडमध्ये मासेमारी बंदच ठेवतात. छोट्या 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 होडी खाडे खाडी किनारी फक्त मा मासेमारी केली जाते छोट्या होडीमार्फत, बाकी संपूर्ण मासेमारी बंद असते.
नारळी पौर्णिमेनंतरच खऱ्या अर्थानं खोल समुद्रातील मासेमारी व्यवसाय सुरू होणार आहे. तोपर्यंत खलाशी वर्गाला विश्रांती मिळणार आहे. हा खलाशी वर्ग रत्नागिरी, कर्नाटक तसेच नेपाळ येथील असल्यानं त्यांना घरी पाठवण्यापूर्वी कामांचा उरक करून घेण्यात नौका मालक सध्या व्यस्त आहेत.
हे ओढण्यासाठी त्यांची जी गँग असते, साधारण एक बोट खेचण्यासाठी ते संपूर्ण साधारण वीस माणसांची गँग असते. ते एका बोटीसाठी साधारण वीस हजार रुपये जेसीबी सहित घेतात आणि ते जाग्यावर ज्या ठिकाणी बोट व्यवस्थित पाणी बिणी लागणार नाही किंवा काय त्या ठिकाणी ते नेऊन सुस्थितीत ठेवतात. नाही, ते हे आपले खलाशी आहेत, हे परचेसिंगसाठी जे खलाशी वापरतात ते ओडिसामधून येतात. फिशिंगसाठी वापरतात ते कर्नाटक राज्यातून किंवा ते रत्नागिरी जिल्ह्यातून फिशिंगसाठी जे असतात ते येतात. आणि कर्नाटकमधून साधारण परचेसिंगसाठी सुद्धा आणि फिशिंगसाठी आणि छोट्या न्यायसाठी सुद्धा कर्नाटकमधले आणि इतर लोकलमधले खलाशी वापर धंदा चालू करतात.
दर्याचा राजा अर्थात मच्छीमाराला खवळलेला समुद्र शांत होण्याची वाट पाहावी लागणार आहे. मासेप्रेमींचाही या काळात हिरमोड होणार आहे. मात्र समुद्रातील मासेमारी बंद असली तरी काही प्रमाणात खाडीतील मासेमारी सुरूच राहणार आहे. त्यामुळे खवय्यांना खाडीतील किंवा चढणीच्या माशांवर ताव मारता येणार आहे.
आता काही दिवसातच पाऊस सुरू होईल आणि त्यामुळे येथील अ, बोटी अ, म- म- मच्छीमारी नौका ह्या ज्या आहेत त्या पाण्यातून बाहेर काढण्याच्या कामाची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आता जवळपास अ, एक जूनपासून ही मच्छीमारी व्यवसाय जो आहे तो बंद होणार आहे आणि त्यानंतर दोन महिन्यांनी हा मच्छीमारी व्यवसाय सुरू होईल. आणि ह्या ज्या आहे ते ट्रॉलर या ठिकाणी त्यांचं जे मेंटेनन्सचं काम आहे ते अ, दोन महिन्यात अ, उरकून त्यानंतरच त्यानंतर दोन महिन्यात त्या बोटी परत पाण्यात अ, मासे पकडण्यासाठी जाणार आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुकंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.